Shri Swami Samarth. Supriya lifestyle Supriya Swami lifestyle ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या बारा तारखेला म्हणजे सोमवारी आपली वैशाख पौर्णिमा आहे. तर त्या पौर्णिमेला आपण म्हणजे पहिली सेवा तर कुळाचार करतो. कुळाचार म्हणजे देवीची ओटी भरणे. मग त्या ओटीमध्ये नारळ, ब्लाऊज पीस, साडी जे काही आपल्या परिस्थिती अनुसार ती घेता येईल ते आपण ते घेऊ शकतो आणि देवीची ओटी भरायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवीचा टाक आपल्या तुळजाभवानी मातेचा, ज्यांची कोणाची जी काही कुलदैवत देवी असेल त्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं. ते कुंकुमार्चन कसं करायचं? देवीचा टाक तांब्याच्या ताटात ठेवायचा, त्याच्यानंतर असं पायापासून डोक्यापर्यंत आपल्या देवीचा मंत्र. आता प्रत्येक देवीचा आपल्या आपल्या कुलदेवीचा मंत्र वेगवेगळा असू शकतो. आमची तुळजाभवानी देवी माता आहे तर ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा एकशे आठ वेळेस मंत्र म्हणून कुंकुमार्चन करायचं. हे पौर्णिमेच्या दिवशी खूप प्रभावी अशी सेवा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कुळाचार करायचा त्या दिवशी. कुळाचार म्हणजे आपण ओटी वगैरे भरतो तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुर्ग सप्तशतीचा पाठ करायचा पौर्णिमेच्या दिवशी. ती आपली कुलदैवतेची खूप उच्च कोटीची सेवा आहे. तर सर्व सेवेकऱ्यांनी दुर्ग सप्तशतीचा पाठ करायचा व एखाद्या सवाशिनीला चहा, दूध, एखादं फळ वगैरे देऊन तिची ओटी भरायची. हा आपला कुला कुळाचार म्हणून आपण घरात करू शकतो. जर तुम्हाला वेळ असेल, तुमचं मंदिर असेल देवीचा आजूबाजूला कुठे, तर तिथे जाऊन तुम्ही ओटी भरण करा देवीचं, म्हणजे ओटी भरा. हा झाला कुळाचार. नंतर देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन. त्याच्यानंतर ज्यांच्याकडे कुणाकडे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावरती श्रीसुक्त सोळा वेळेस बोलून कुंकुमार्चन करावे. जर समजा श्रीसुक्त सोळा वेळेस बोलता नाही आलं म्हणजे वेळेअभावी, तर ॲटलिस्ट दोन सॉरी एक ते तीन वेळेस तरी बोलून करावं. ही पण खूप उच्च कोटीची सेवा आहे. त्याच्यानंतर पौर्णिमेचा उपास हा सोमवारी करावा, कारण रविवारी रात्री आठ वाजून एक मिनटाला पौर्णिमा चालू होणार आहे आणि सोमवारी रात्री दहा वाजून पंचवीस मिनटाला संपणार आहे. तर आपण पौर्णिमेचा उपास हा सोमवारी करावा. दुसरी गोष्ट म्हणजे सत्यनारायण कधी करायचा? तर रविवारी नाही तर सोमवारी सत्यनारायण करायचा. सत्यनारायण पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती वाजता पण म्हणजे सातच्या आत पूजा करावी, कारण तो प्रहर वेळेमध्ये वेळेमध्ये करायचा आहे. त्याच्यामुळे पाच ते सातच्या दरम्यानच ती सेवा करावी. दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी जेवढं होईल तेवढं आपल्या कुलदैवतेचं करायचं. म्हणजेच आपलं कुलदेवी ज्यांची वेगवेगळी आहे, आता मला माझी तुळजाभवानी आहे तर मग त्या दिवशी तुळजाभवानी मातेची सेवा करायची, म्हणजे दुर्गसप्तशतीचा पाठ, देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन, अशा छोट्या मोठ्या सेवा करायच्या. ह्या सेवा केल्यामुळे आपले जे काही छोटे मोठे अडलेली कामं असतात ते हळूहळू, एकदमच नाही आहे पण हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत न कळत सगळ्या गोष्टी होऊन जातील तुमच्याकडनं. तर त्याच्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी पहिली गोष्ट म्हणजे सत्यनारायण करायचं सगळ्यांनी. दुसरी गोष्ट कुंकुमार्चन करा. तिसरी गोष्ट कुळाचार करा देवीचा. नंतर देवीची ओटी भरा, देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करा. आणि ह्या सेवेंना जास्त वेळ लागत नाही, खूप कमी वेळात फक्त मन धन लावून ह्या सेवा केल्या की पटकन होऊन जातात. पण आपलं तसं नसतं, आपण थोडं नाही का आळस येतो आपल्याला आणि काही वर्किंग आहेत वुमन, काही बायका घरामध्ये मुलं, सासू सासरे, काही लोकांच्या घरामध्ये परवानगी नसते सेवा करायला. तर ह्या छोट्या मोठ्या अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, तर त्या थोड्या बाजूला करून जरा समजून सांगून ह्या सेवा छोट्या छोट्या तुम्ही खरंच करा आणि तुम्हाला त्याचे खूप चांगले अनुभव येतील. कारण ह्याच सेवेंमुळे म्हणजे आपण एक बोलतात ना, बाबा ही सेवा केली आणि माझं चांगलं होणार आहे, आपण पॉझिटिव्ह विचार करतो आणि आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत जातात. आणि करा सगळ्यांनी, हे तळतळून सांगते मी तुम्हाला, ह्या छोट्या छोट्या सेवा करा, कारण ह्याच्यातनंच मार्ग आम्हाला स्वतःला मिळालेले आहेत. म्हणून सांगते की स्वतःचा अनुभव म्हणून सांगते की ह्या छोट्या छोट्या सेवा तुम्ही रुजू कराव्या. आणि काही चुकलं असेल तर माझं असेल, बरोबर आहे ते स्वामींचं आहे. स्वामी महाराज माझ्या तोंडातनं बरोबर गोष्टी वधून घेतात आणि चुकीचं असेल ते मी बोलली असेल तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळेजण सेवा करा आणि ज्यांना कुणाला गरजू आजूबाजूला तुमचे नातेवाईक वगैरे कोणी असतील तर खरंच कुणी अडचणीत असेल तर त्यांना दुर्गसप्तशतीचा पाठ करायला सांगा. त्याच्यातनं त्यांना खूप काही चांगले अनुभव येतील, हळूहळू सगळी कामे मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.